नाही काय
अहो मला काय
उठा.
महाराजाच्या अंगावर पडला कसलं मी बोलतोय राव त्याला काय अक्कल आहे?
या, या. अहो, हाणू नका की.
तुला कळतंय का?
I, I.
इकडे समजून सांगा.
अहो ते नव्हा तुम्ही मला हाणताय पण ती महाराज.
अरे पण तुला समजून सांगा.
ए, इकडे
I, मला
मला हाणते ती तू का बोंब बोलतोय रे?
अरे मी भ्या खाल्ली, भिलोय मी.
तू भेला मी मरायला लागलो या त्यांच्या त्याला बोलायचं.
आ, भिलोय मी, मला भिलोय मी, भिलोय. तुमच्या आयुष्यामध्ये थांबा, शर्ट सोडा.
काय आहे काय काय झालं रे?
शर्ट, शर्ट, आ, थांबा.
आलाय का? पाय मोडला, एवढा जोरात पडला जोरा अंगावर.
अरे नाही, त्याची बी चूक नाही हो, तुम्ही हाणू नका ती भेटते.
अरे पण दरबार मध्ये
त्याला जरा बांधा तिकडे नेऊन.
झोपत डोसक्यात दगड घाली.
अरे मी भिलोय, तू वाजल्यावर मला वाटलं माझ्या अंगावर पडलं.
और मी मरायला लागलोय मार खाऊन, तू नुसताच भेटतोय, मी मरू का? काय सांगू?
बाबासाहेबांना सांगा आम्ही आलोय म्हणा.
हा, ह्या, हे कसं झालंय? सोप्या भाषेत सांगा. अय फाकड्या, अय फाकड्या,
नाही, नाही.
त्याला सांगतोय फाकड्या, मी आज चाललोय.
म्हणजे तुमचं तिकडे चाललंय का?
महाराज
काय रे,
आम्ही आलोय,
काय झालं?
आम्ही आलोय सांगितलं की गप्पा ऐकायचं.
तुम्ही आलाय सकाळपासून तुम्हाला मी पाहतो आहे. आला तसा परत आला.
चालतो आओ. काय राव काय सांगण्याची पद्धत आहे का?
काय झालं?
राव आत गेलो की आज सांगितलं,
काय झालं?
तुम्ही काय सांगितलं तर
आम्ही आलोय सांगा.
आलाय तसा परत.
तू माझ्याकडे का पळतो?
त्यांनी तसं केलंय, त्यांना विचारा त्यांनी. अहो ते
आपण चाल.
मी राजा आहे का कोण आहे?
गळ्यात काळ मणी ग, गळ्यात काळ मणी.
कुठे गेलाय?
अहो मी आत गेलो, आलाय तसा तसं मला केलं त्यांनी.
मी तुझ्या गुरावर का?
त्याला मालक तू माझ्या अंगावर उतरले.
आम्ही भिली हो, ती वाजवू नका की.
बाळीवराजे हाणू नका त्याला.
तुम्ही काही सांगू नका. आमच्या दरबारात आमचा आम्ही जातोय.
हो का दरबार मोडकळीस येईल.
आम्ही तुमचं तुम्ही जावा, आम्ही आमच्या घरला जातो.
तुम्ही तुमचं तुम्ही आज जावा. दरबार मोडकळीस येईल. अहो, थांबा. या, या, ग.
ते महाराज काय लागा माणसं आहे का जनावर आहे तुम्ही? काय काय म्हणतो, माणूस आहे का जनावर आहे? कुठं मार खाय आमच्यावर हात करू, याला याला म्हणतो आमच्यावर हात करू.
आला का तुम्हाला आणि होगी लागा तू ये इकडे. बस, काय कुठं गुतले हो?
इकडे पुढे या, पुढे
ना ताय कशात गुतले त्या
पुढे सांगतो.
अलीकडे ताय नसतेच मोकळे, कशात गुतल्या काय कळा.
वैताग तुम्हाला.
मोकळे नसत्या. मग ताय काय कामात आहे का?
अरे ती शाळेत अभ्यास करते.
अरे नालाय का त्यांचं, अरे त्यांचं पडायचं चालू आहे.
अरे ते राजकन्या आहे.
थांबा, थांबा. अहो, वाचायचं मग ते पडणे म्हणजे वाचणे.
पडणे.
हाय का, हाय का, हाय का?
तुम्हाला हिंदी येतं का?
अरे त्याला हिंदीत पडणे म्हणतात, मराठीत वाचन.
मग तीच म्हणतोय मी तर.
म्हणजे तुम्ही हिंदीत बोलता?
मग आणि ती पाठीमाग नाही
हुशार आहे.
चल ए चल.
ताईला गरवार पाड दिलेला.
अरे
अहो गरवार पाड दिला.
काय ग्रहपाठ ग्रहपाठ
ग्रहपाठ.
मग हे कोणच्या आई घालायला माहित आहे, मला माहित आहे.
मग बोलू नका ना.
राहिले की मग?
माझ्या अंगावर
तुझं म्हणजे करेल, तुझं म्हणजे तुझं म्हणजे
तू शांत केला का? ए तू बघ.
राहू दे बाय, तू गप की, गप.
बाबासाहेबांच्या चरणी सतशः कोटी कोटी प्रणाम.
सातशे रुपये द्या त्यांना.
काय झालं?
बाबासाहेब मला सातशे रुपये द्या म्हणलं ते.
आठ सातशे कोटी.
पुढे पुढे कशाचे पैसे म्हणलं?
आता तिने म्हणलं नाही का बाबा?
अरे हराम खोरा, सतशहा कोटी कोटी प्रणाम.
सगळं
बाबासाहेबांना आल्यानंतर आनंदाने आम्ही त्यांच्या समोर मुजरा केला.
म्हणजे ही कोटी कोटी प्रणाम मुद्रा मुद्रा आहे काय?
हो, आम्हाला सातशे रुपये पाहिजेत हे तुला कोणी सांगितलं?
तुम्ही म्हणला की सातशे रुपये म्हणलं नाही.
ए नालायका, तुला कळलं नाही, दरबारमध्ये येण्याचा त्यांचा मानाचा मुजरा आहे. आता सर्व हे महाराज आहेत. तुम्ही आल्याला काय म्हणला?
बर हा
सतशः कोटी कोटी प्रणाम.
हा तुमचा मुजरा झाला. उद्यापासून आपण गेलो.
हा.
अक्कल दे जोगवा.
दरबारची भाषा आहे. अक्कल ते जोगवा.
तुम्ही दरबारात असता का कुठं असता रे?
आज सकाळी आपल्या घरला आली नव्हती का?
ड्रेस बघ, ड्रेस ड्रेस बघ ना आलाय का?
नेमकं तुम्ही कुठला कार्यक्रम मारता?
पुन्हा मुद्रा घालायची त्यांना लगा अक्कली जाऊ बा म्हणतो.
हा, हा, ट्रकचं काय झालं? हा
जय श्रीराम. आणि का शेण का तुला का चल काय बोलू नको.
हा काय म्हणायचं ट्रक बद्दल तुला?
एंट्री केली असेल. जय आला गुरु रंजन.
बोलता नाही तू काही आलंच नाही रस्त्यात.
बघा तुमच्या
काय बोलू नका अजिबात.
राहिलो राहिलो.
बाबासाहेब, हा त्यांचा दोष नाही.
होय होय.
बाबासाहेब, हा त्यांचा दोष नाही. त्यांचे तुम्ही फार लाड करून ठेवले, त्या लाडाचे परिणाम आहे ते. पण असू द्या बाबासाहेब, किती केलं तर ते आपल्या दरबारचे विनोदी नोकर आहेत, पण प्रामाणिक आहेत.
बाळीवराजे शाबास.
तेव्हा बाबासाहेब या ठिकाणी आम्हाला बोलवण्याच्या पाठीमागचं कारण,
बाळीवराजे, तुम्ही आता उपवर झाला, हे राजगादी तुमच्या ताब्यात येणार, पण तुमचं शिक्षण कुठेपर्यंत हे आम्हाला ऐकायचं होतं ना.
बाबासाहेब शिक्षणाबद्दल ते मात्र काळजी करू नका.
होय होय.
डोळ्यामध्ये तेल घालून आम्ही रातला दिवस अभ्यास करून तिन्ही खंडामध्ये आमच्या नावाचा नाव लौकिक करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. ज्याप्रमाणे तुमच्या नावाचा नाव लौकिक या जनतेमध्ये आहे, त्याप्रमाणे तुमच्या पावलावरती पाऊल टाकून आम्ही आमच्या नावाचं कुठेतरी नाव लौकिक करण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय.
अरे वा,
शस्त्रविद्या, धनुर्विद्या हा आमच्या सर्वच पारंगत झालो होतो आम्ही.
का समाधान वाटतंय आम्हाला.
पाहिलं
बघ विद्या बघ.
पोर पोरगा शाळा शिकतोय, धनुर्विद्या झाले शिक्षण, शस्त्रविद्या आहे का नाही?
झालेलं आहे.
घोडी पळवणे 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 पळव पळवणे पळवणे
काय वाजायला लागले?
असली भाषा दरबारात नको आहे.
काय वाजतंय रे? आलाय का विद्या?
पळवणे पळवणे
गोडी पळवणे. तुमची जी विद्या आहे का नाही, विद्या मला एकदम मना बरी वाटली.
ते तुमचा ठेवा.
का रे?
आहे के नालाय का ही असलं शिक.
सांग सांग माहिती सांग.
हा, सांग सांग ना.
तुम्ही आता कोणची विद्या म्हणला
शस्त्रविद्या, धनुर्विद्या, त्याने सांगितलेले ते घोडी पळवणे,
कळलं का? धरून सारे काय धरून धरून काय म्हणलं तुम्ही? हो दाबा दाबा म्हणला का? हा म्हणला तुम्ही आता.
धनुर्धारी, धरून सारी,
हा नाही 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 धरून धरणार करील.
अरे धनुर्धारी.
हा बघ मासा मासा.
धरून सारी नव. त्यांनी काय म्हणतात तुम्ही धरून सारी नव हे म्हणतोय धरून सारी वाकवून करी काय
धनुर्धारी. तू एक बोलला, तू किती हाणलं?
काय काय कळतंय का त्याला?
जाऊ द्या, हे बघा काय असेल ते असेल, काय कुठं आहे ते बोलवून आणतो मी.
हा पारेकरी ताईला बोलवा.
हो का
आका आकाला काय तुला काय आका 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 म्हणतोय
मग काय म्हणू आता?
आता बहिणीची मुलगी आहे का?
बहिणी मुलगी नालाय का बोलाय बोलाय पुन्हा ही शब्द तोंडात काढून का आज आका म्हणला तर उद्या मला काका म्हणते.
हा, हो काका,
ए, माझ्या अंगावर गेलं ते.
ताई ताईला म्हणू काय?
या बोला.
ओ ताई,
आम्ही दोघे जण हाय. बोलवा आली की.
ओ ताई, आ बाहेर या.
आता आहे का शेरडा आवाज आहे?
पा- बारीक पाखरावर आवाज येते तर इकडे काय बघ रे ताई किती
अख्ख्या घराबारात चाबू काय बघ.
इकडे रे.
का रे ताई लहान असताना कशी होती?
तू जर सर जर थांब थांब, तू इकडे रे, तू इकडे इकडे ना.
काय मला म्हणला.
तुला आवाज कशाचा वाटला?
अरे तुम्ही म्हणले
माझा आवाज कसा वाटला?
ते उत्तम.
नाही, आधी काय म्हणलास? आधी काय म्हणलास?
मला ते शिरडवर लावून ऐकू आलं. थांबा, ऐका माझा, थांबा. अ, थांबा.